Amravati शहरातील भीमटेकडी परिसरात असलेल्या सम्यक नागरिक पतसंस्थेच्या अध्यक्ष संचालक मंडळ वतीने अखेर शुक्रवारी 12 सप्टेंबर रोजी 7 लाख रुपयांचे धनादेश अदा करण्यात आले. सम्यक नागरिक पतसंस्थेचे अध्यक्ष, संचालक व एजंट यांनी अनेक खातेदारांची फसवणूक केल्याचा आरोप करीत गेल्या 8 सप्टेंबरपासून भीम ब्रिगेड संघटना अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास सुरुवात केली होती. खातेदारांचे व्याजासह रक्कम परत करण्याची मागणी रेटून धरल्याने गुरुवारी अखेर जिल्हा उपनिबंधक कार्यालयात अधिकाऱ्यांनी यावर तोडगा निघावा या हेतूने भीम ब्रिगेड संघटनासह खातेदार व सम्यक पतसंस्था अध्यक्ष संचालकांची बैठक बोलविण्यात आली होती. अखेर 10 सप्टेंबरला सायंकाळी यावर तोडगा काढण्यात आला. खातेदारांना 7 लक्ष देण्यात येणार, सोबतच उर्वरित रक्कम बँकेची इमारत विकल्यानंतर देऊ असे लेखी पत्र देण्यात आल्याने अखेर 7 लाखाचा धनादेश पतसंस्था अध्यक्ष प्राध्यापक संजय शेंडेसह प्रवीण वाडेकर यांच्या हस्ते 61 खातेदारांना शासकीय विश्रामगृह येथे खातेदारांची रक्कम पाहून सर्वांना धनादेश वितरित करण्यात आले. यावेळी भीम ब्रिगेड अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या उपस्थितीत सर्व खातेदारांनी धनादेश स्वीकारून आभार मानले. गेल्या 3 दिवसापासून विदर्भ मतदारने सर्व खातेदारांच्या समस्या वृत्तपत्र आणि डिजिटल मीडियाद्वारे प्रकाशित प्रसारित केल्याने न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया स्पष्ट करण्यात आली.
सौ पुष्पा माहुरे, माझ्या सम्यक बँकेमध्ये खातं होतं. मला 5,000चा चेक मिळाला आहे राजेश भाऊ वानखेडे.
मी मायाबाई फुलझेले, माझ्या मुलाचा सचिन फुलझेलेचा चेक मला मिळाले. भीम ग्रेट.
मी उषा मेश्राम, माझ्या मुलाचं नाव मनीष दुर्योधन मेश्राम. त्याचे खाते 44,000 होते, त्यामधले मला 7,000 मिळालेले आहे आणि ते राजेश भाऊ वानखडे यांच्या भीम ब्रिगेड यांच्या मार्फत आम्हाला मदत करून हे आम्हाला चेक मिळालेला आहे, त्याबद्दल मी धन्यवाद.